बॉलिवूडमधील ऐतिहासिक शोले चित्रपटातील असराणी यांचा एक प्रसिद्ध डायलॉग आहे, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ. हा मिश्किल डायलॉग सोलापुरातील शिवसेनेला चपकल बस बसतो. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या नगरसेवकांचा आढावा घेतला असता शिवसेनेच्या फुटीनंतर अर्धे नगरसेवक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या मागे गेले. काही नगरसेवक आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भाजपत गेले. उरलेले नगरसेवक हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. एकसंघ शिवसेनेच्या जिल्ह्यामध्ये मोठा दबदबा होता. एकेकाळी चार आमदार होते, मात्र तरीही महापालिकेच्या सभागृहात दोन अंकी सदस्य संख्या कधीच गेली नाही. महापालिकेच्या मागील निवडणुकीमध्ये स्वर्गीय महेश कोटे यांच्यासारखे कणखर नेतृत्व मिळाल्यामुळे शिवसेनेच्या नगरसेवकांची संख्या एकवीस झाली. एकूण पाच प्रभागांमध्ये शिवसेनेचा करिश्मा दिसून आला. प्रभाग सहा मधून गणेश वानकर, मनोज शेजवाल, वत्सल बरगंडे, ज्योती कटके. प्रभाग सात मधून देवेंद्र कोटे, अमोल शिंदे, मंदाकिनी पवार, सारिका पिसे. प्रभाग दहा मधून प्रथमेश कोटे, विठ्ठल कोटा, मीरा गुर्रम, सावित्री सामल. प्रभाग अकरा मधून स्वर्गीय महेश कोटे, राजकुमार अंचाटे, अनिता मगर, कुमुद अंकाराम हे शिवसेनेचे नगरसेवक निवडून आले होते. शिवसेनेच्या उमेदवारांनी अनेक मातब्बर आजी माजी नगरसेवकांचा पराभव करत महापालिकेत प्रवेश केला होता. प्रभाग बारा मधून विनायक कोंड्याल, प्रभाग सतरा मधून भारत बडूरवाले, प्रभाग एकोणीस मधून गुरुशांत धुत्तरगावकर, प्रभाग बावीस मधून उमेश गायकवाड, लक्ष्मण जाधव यांच्यासह शशिकांत कैंची यांच्या रूपाने स्वीकृत नगरसेवकांची शिवसेनेची फौज होती. महापालिकेतील विरोधी पक्षनेतेपदही पहिल्यांदा शिवसेनेला मिळाले होते. स्वर्गीय महेश कोटे, अमोल शिंदे यांनी महापालिकेत सक्षम विरोधी पक्षनेत्यांची भूमिका बजावत सत्ताधारी पक्षावर चांगला वचक ठेवला होता. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा आढावा घेतला असता एकवीस नगरसेवकांपैकी विरोधी गणेश वानकर, भारत बडूरवाले, लक्ष्मण जाधव हे तीनच नगरसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. महेश कोटे, वत्सला बरगंडे या दोन नगरसेवकांचे निधन झाले आहे. गुरुशांत धुत्तरगावकर यांनी राजकीय संन्यास घेतला आहे. दोन्ही शिवसेनेची वाट खूप बिकट असल्याचे दिसून येत आहे.